THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडच्या श्री संत तुकाराम हायस्कूलमध्ये अन्नदाता सेवा फाउंडेशन कराड यांच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी अन्नदाता सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण जाधव, उपाध्यक्ष इम्रान आतार, सचिव मोहसिन मोमीन, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्री संत तुकाराम हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुजाता भालेराव यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले व त्यांनी केलेल्या या कार्याबद्दल त्यांचे कौतुक करून आभार मानले. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबेसह अमोल टकले, THE NEWS LINE, Karad.
सोबतच आजचा दिवस या अर्थाने सोनियाचा म्हणते आहे. आमच्या शाळेतील बरेच विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकातून आलेले आहेत. या विद्यार्थ्यांना असे जेव्हा अतिथी येतात तेव्हा मनापासून आनंद होतो आणि कदाचित या क्षणाची ते वाटही पाहत असतात. आणि म्हणूनच आज आमच्या संकुलामध्ये अन्नदाता सेवा फाउंडेशन कराड या असलेल्या समितीतील आदरणीय प्रवीण जाधव सर या समितीचे अध्यक्ष आहेत, इम्रान आतार सर या समितीचे उपाध्यक्ष आणि मोहसिन मोमीन सर हे सचिव आहेत. या तिघांच्या माध्यमातून अन्नदानाचं पवित्र काम किंवा भोजनदानाचं पवित्र काम त्यांच्या हातून होत आहे. याचाही आम्हाला निरतिशय असा आनंद वाटतो आहे. आमच्याच प्रॅक्टिसिंग स्कूलचे असणारे मुख्याध्यापक आदरणीय कोळी सरांच्या माध्यमातून या सर्व माझ्या युवा नेत्यांपर्यंत म्हणा किंवा या असणाऱ्या बंधूंपर्यंत आम्हाला पोहोचता आलं.
या शाळेतील जे गरजू होतकरू विद्यार्थी आहेत यांना अन्नदाता सेवा फाउंडेशन कराड यांच्या वतीनं या फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण जाधव, उपाध्यक्ष इम्रान अतार, सचिव आहेत मोहसिन मोमीन आणि या कार्यक्रमाला सन्माननीय उपस्थिती प्रवीण पवार आप्पा हे सामाजिक कार्यकर्ते आहेत की ज्यांच्या माध्यमातून सूर्यवंशी मळा बर्गे वस्ती या झोपडपट्टीतील निराधार लोकांना अन्नधान्य वस्तूंचं वाटप केलं जातं. स्वखर्चातून ज्यांनी या भागातील प्रभागातील जे रस्ते बनवलेले आहेत त्यांच्या सामाजिक कार्याचा वसा घेऊन या भागातून येणारी, या शाळेतील येणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्यासाठी श्री संत तुकाराम हायस्कूल आणि प्रॅक्टिसिंग स्कूलमधील सर्व शिक्षक बांधव आपल्या स्वखर्चाने या विद्यार्थ्यांच्या वाहतुकीचा येण्या जाण्याचा खर्च या विद्यार्थ्यांच्यासाठी करत.
आज श्री संत तुकाराम हायस्कूल कराड येथे जे अन्नदाता सेवा फाउंडेशन कराड यांच्या माध्यमातून शालेय साहित्य वाटप असेल किंवा अन्नदानाचा जो कार्यक्रम असेल तो घेण्यात आला. तर अन्नदाता सेवा फाउंडेशनचे मान्य श्री प्रवीण जाधव, इम्रान मोमीन, इम्रान अतार आणि मोहसिन मोमीन हे जे काम पाहत असतात त्यांचा आमचा कायम त्यांना आमचं सहकार्य असतं आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून ते अन्नसेवा जर आठवड्याला करत असतात, जर शनिवार रविवारी ते अन्नसेवा लोकांना, गोरगरीब लोकांना पुरवत असतात. त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो.
नमस्कार.
आज संत तुकाराम हायस्कूलच्या मार्फत आज आम्ही अन्नदाता फाउंडेशन तर्फे आज आम्ही एक छोटासा कार्यक्रम इथे घेतला. गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना एक छोटासा प्रयत्न जेवणाचा आम्ही इथं केलेला आहे आणि या माध्यमातनं आम्हाला कोळी सरांचा फार सहकार्य लाभलेला, शिवाय मुख्याध्यापिका मॅडम आहेत त्यांचाही सहकार्य लाभलं. ही छोटी संधी आम्हाला दिली की आम्ही छोटे जी मुलं होतं त्यांना एक वेळेचा जेवण आम्ही देऊ शकलो आणि त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांच्या साह्यानं आमचे अध्यक्ष असतील प्रवीण जाधव आणि आमचे उपाध्यक्ष इम्रान अतार सर आणि माझे सहकारी आणि विशेष म्हणजे प्रवीण पवार आप्पा यांचा विशेष सहकार आम्हाला लाभलं आणि आमचे सहकारी मित्र समीर सर, समीर पटवेकर आणि रमेश पटवेकर यांनी आम्हाला सहकार्य केलं या जेवणाकरता आणि त्यांचाही मी धन्यवाद करतो आणि खास करून मी शाळांचा आभार मानतो की त्यांना आम्हाला संधी दिली. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.